आपण शिवभक्तांच्या कुळात जन्माला आलेलो आहोत. सगळे भगवान अमरेश्वरांचे भक्त आहोत. भगवान भोलेनाथाचे, भगवान शिवाचे आपण अनुयायी आहोत. संसारातील विविध कर्म करत करत माणूस जीव या ठिकाणी प्रवास करतो आणि ते प्रवास करत असताना थकून जातो. या ठिकाणी थकलेल्या जीवाला संसाराच्या यातनेनं, संसाराच्या कर्तव्यानं या ठिकाणी थकून जातो, जबाबदारीनं. परंतु त्याला जर काही मिनिटाचा, काही सेकंदाचा जर परमेश्वराचा सहवास जर लागला, परमेश्वराच्या नामाचा जर त्याला छंद या ठिकाणी निर्माण जर झाला, ते दिवसभर आलेला क्षीण या ठिकाणी एका याच्यामध्ये काही मिनिटामध्ये निघून जातो. जातो की नाही? सकाळपासून तुम्ही थकलेले या, पण काही मिनिटं या ठिकाणी शिवपाठामध्ये सम्मिलित व्हा, सगळा क्षीण जातो की नाही? कारण इथला आनंद वेगळा आहे. परमेश्वराचं सानिध्य का घ्यावं जीवानं? कारण परमेश्वर हा आनंद रूप आहे, सुखरूप आहे. आणि आनंदाच्या सावलीत आपण गेल्यानंतर आनंदी होणार की नाही? सुखाच्या आपण जवळ जर गेलो तर सुखाची सावली आपल्यावर पडेल की नाही? म्हणून परमेश्वराच्या जवळ, चरणाजवळ जाऊन आपल्याला आपल्या अंतकरणाला तिथपर्यंत समर्पित करायचं आहे. प्रपंचातील कर्माला भक्तीची जोड या ठिकाणी संतांनी देण्यासाठी सांगितलं का? तर त्या कर्माला जर शिवभक्तीची जोड मिळाली तर ते कर्म निष्काम मार्गाने जातं. सकाम मार्गाने होणारं कर्म सुद्धा निष्काम मार्गामध्ये परिवर्तित होतं, त्याला भक्तीची जोड जर मिळाली तर. आणि भक्ती करण्यासाठी आपल्याला काय दिवसभर टाइम द्यायची गरज नाही. आता ठीक आहे, अनुष्ठान आहे, उद्या 4 तारीख झाल्यानंतर काय आपण मोकळेच आहे, आहे की नाही? पुन्हा महाराज बी नाही, काहीच नाही. महिना श्रावण महिना संपला की पुन्हा अमरेश्वर बी पुढच्या वर्षीच, आहे की नाही? काही ठराविक भक्त रोज येतात, पण ठराविकच असतात. असोच सांगण्याचा संदर्भ या ठिकाणी की सातत्यानं आपल्या जीवनाच्या प्रवासाला जर आपण भगवंताच्या नामस्मरणाची, भगवंताच्या भक्तीची आणि त्याच्या भजनाची जर जोड दिली,
प्रपंच कर्माचा अभ्यास करीसी.